नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे एका अशा व्यक्तिमत्वाबद्दल ज्यांनी एक सर्वसामान्य शेतकरी ते थेट चेअरमन पर्यंतचा प्रवास केला. ते म्हणजे अमोल राधाकिशन गाडेकर, chairman, Adinath urban cooperative credit society. अवघे पंचवीस हजार रुपयांनी संस्थेची सुरुवात केली. आज पाहता पाहता संस्थेने चार वर्षाचा टप्पा पार केला आहे. अवघ्या शेतीतील मिळालेल्या आर्थिक उत्पन्नातून संस्थेची सुरुवात केली. संस्था सुरू करायच्या अगोदर कमीत कमी आठ चांगल्या पदांच्या व चांगल्या पगाराच्या नोकऱ्या सोडल्या. एम बी ए मार्केटिंग करून पुन्हा शेतीकडे वळाले व शेतीला अत्याधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन शेती यशस्वी करून दाखवली. मग त्यानंतर त्यांनी ओळखलं, शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आर्थिकरण. मग या गोष्टीची जाणीव ठेवून आदिनाथ उद्योग समूहाची स्थापना केली व त्यांच्या माध्यमातून Adinath urban cooperative credit society आज पंचक्रोशीमध्ये एक नामवंत बँकेत रूपांतर झाली आहे. आज आपण समृद्धी साखर कारखान्यांचे ऊसाचे बिलही आपल्या संस्थेच्या माध्यमातून देतो. सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्नही सोडवतो, तसेच महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी मदतही करतो.